आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
भरसभेत फटकारणाऱ्या काकांनी आज काँग्रेसचे आमदार suresh khade यांची मनधरणी केली आहे. खासदार संजय पाटील व मिरजचे आमदार suresh khade यांच्यात तासगावातील एका कार्यक्रमात वादाची ठिणगी पडली. खासदार संजय पाटील यांनी भर कार्यक्रमात आमदार suresh khade यांना खडेबोल सुनावले होते. यानंतर आमदार suresh khade हे खासदारांवर नाराज होते. खासदार संजय पाटील यांनी मिरजेतील आमदार suresh khade यांच्या कार्यक्रमात येऊन मनधरणी केली. यानंतर खासदार संजय पाटील व आमदार suresh khade यांच्यात गुप्त बैठकही झाली असून येत्या लोकसभेच्या निवडणुकीत याचा फायदा पक्षाला होणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.